राज्यस्तरीय सांगली येथील सॅथहोम शाळेची नववीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी कुमारी स्वरांगिनी विक्रांत वडेर हिने नुकत्याच ऐरोली, नवी मुंबई येथे झालेल्या ICSE राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेत 17 वर्षाखालील 63 ते 68 किलो वजन गटात रौप्य पदक पटकावले. या स्पर्धेत राज्यभरातून खेळाडू सहभागी झाले होते. पुणे येथील स्पर्धेत स्वरांगिनी हिने सुवर्णपदक पटकावले होतं. तिच्या या यशाबद्दल राज्यातील विशेष सरकारी वकील पद्मश्री उज्ज्वल निकम यांनी स्वरांगिनी वडेर हिने ICSE आंतरशालेय राज्यस्तरीय तायक्वांदो चॅम्पियन स्पर्धेत रौप्य पदक आणि पुणे येथील स्पर्धेत सुवर्णपदक पटकावल्याबद्दल सत्कार करून पुढील यशस्वी वाटचालीस आशीर्वाद आणि शुभेच्छा दिलेत. तसेच येथील विष्णू अण्णा पाटील तायक्वांदो अकॅडमी सांगलीचे राष्ट्रीय प्रशिक्षक सुरेश चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोडे यांनीही स्वरांगिनी हिचा सत्कार केलाय. स्वरांगिनी सांगली येथील फौजदारी वकील विक्रांत वडेर आणि प्राध्यापिका नेहा वडेर यांची कन्या आहे. तिला सॅथोम शाळेचे प्रिन्सिपल जोशे मायकेल, राष्ट्रीय तायक्वांदो प्रशिक्षक सुरेश चौधरी, क्रीडा प्रशिक्षक प्रवीण काळे यांचं मार्गदर्शन लाभले. तिचे सर्वत्र अभिनंदन होताना दिसत आहे.